Hello friends, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त. तर आम्ही पण छान आहे. आजचा रविवार असल्यामुळे आम्ही जात आहे फिरायला बाहेर. खूप बोर होत झालं होतं घरामध्ये राहून राहून. तर जरा पाऊस कमी होता तर गेलो होतो आम्ही बाहेर. नेकलेस पॉईंट बघायला जायचं होतं, तर तिथं काही गे जाता आलं नाही. मध्येच खूप पाऊस येऊन गेला होता. आम्ही नाश्ता करत नाही तोवर. तर इथे मी माझे केस धुतले आहे आज. आजचा रविवार असल्यामुळे सोमवारी केस धुता येत येत नाही. तर सोमवारी उपवास पण आहे, त्यामुळे मी आज रविवारीच केस धुवून घेतले आहे. तर सर्वात आधी मी केस कोरडे करून घेत आहे रुमालने. पावसाळा चालू आहे त्यामुळे केस वाळत नाही पटकन. तर मी अशी पुसून घेते आधी, मग झटकते. तर मी आज खूपच केस कमी झटकले, कारण खूपच केस गळायला लागले, त्यामुळे जास्त केस झटकत नाही मी आता. आणि जायची घाई पण होती, त्यामुळं थोडासाच ब्लॉग बनवला आहे केसांचा. तर पुढे बनवला आहे मी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि नवीन कोणी असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका डेली हेअरचे ब्लॉग बघण्यासाठी, तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. तर इथे मी मंदिरात आलेलो आहे. तर इथे बघा आम्ही निघालो आहे. तर जाता जाता गाडीमध्ये पेट्रोल पण भरलं होतं. पेट्रोल कमी होतं तरी इथे नाश्त्याला आम्ही थांबलो होतो एका हॉटेलमध्ये. तर खूप छान नाश्ता होता. वडा, मिसळपाव आणि कट डोसा घेतला होता आम्ही. तर नाश्ता करता करताच पाणी खूप जोराचा येत होता, थांबतच नव्हता. एक तास थांबलो आम्ही हॉटेलमध्ये, नाहीतर आम्हाला नेकलेस पॉईंट बघायला जायचं होतं. तर इथं मंदिर आहे स्वामी समर्थांचं, तिथंच गेलो होतो मग आम्ही. शेजारी नदी आहे, खूप मोठी फुल भरली आहे. बघू शकता तुम्ही किती मोठी नदी आहे. खूप पाणी होतं त्या नदीला, पूर आला आहे. तर मी ते बघत होती, इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ बनवून ठेवले आहे खूप मोठे. तर हे स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि तिथंच हे बघा महादेवचं पण मंदिर आहे. तर शो.